ऑपरेशन सिंदूरच्या समर्थनात जालना शहरात काँग्रेसची तिरंगा रॅली. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित. आपण कुठेही जाणार नाही, काँग्रेसमध्येच राहणार असल्याचा गोरंट्याल यांच्या स्पष्टीकरण. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्याचा बदला घेत भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर राबवला आणि त्यानंतर देशभरात भारतीय सैनिकांच्या समर्थनात आणि त्यांचे मनोबल वाढविण्यासाठी ठिकठिकाणी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात येत आहे. याच पार्श्वभूमीवर जालना शहरात देखील काँग्रेस पक्षाकडून तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आला होता. शहरातील मामा चौक पासून या रॅलीला सुरुवात झाली तर गांधी चमन भागात या रॅलीचा समारोप झाला. यावेळी काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल, जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान कैलास गोरंट्याल यांच्या संदर्भात सुरू असलेल्या भाजपा प्रवेशच्या चर्चावर देखील गोरंट्याल यांनी स्पष्ट सांगितलं, आपण कुठेही जाणार नाही, काँग्रेसमध्येच राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
ते भारतीय सेनेने जे पराक्रम दाखवून जे विजय खेचून आणला, त्यासाठी आम्ही हा विजय रॅली काढलेला आहे आणि तिरंगा रॅली या याला आम्ही नाव दिलेलं आहे. जे माजी सैनिक आहे त्यांचा सत्कार करणे, त्यांची जे मागणी आहे ते मागणी पूर्ण करण्यासाठी आम्ही रॅली केलेली आहे. माजी सैनिकांची दोन तीन मागण्या होती. एक तर मागणी अशी होती की जे माजी सैनिक आहे त्यांना नलपट्टी आणि घरपट्टी माफ करा म्हणून सेंट्रलचा नियम आहे, रेज्युलेशन आहे, ते त्वरित अंमलबजावणी करण्यासाठी उद्या मी आयुक्तांना बोलणार आहे. दुसरा, जे सैनिकसोबत जे पॅरामिलिटरीचे लोक असतात, बी एस एफ असेल, सी I S F असेल, सी आर पी असेल, हे जवान पण शहीद होतात, पण त्यांना शहीदाचा दर्जा भेटत नाही. जसा माजी सैनिकांना राशन भेटतो, त्यांना जे रिटायर झाल्यानंतर जे फॅसिलिटी भेटतात तेही पॅरामिलिटरी लोकांना भेटला पाहिजे. यासाठी मी निश्चित शासनाकडे आवाज करणार आहे. मी मागे आमचे एक नातेवाईक आहे कर्नल भर बुरगुल म्हणून, त्यांना व्हॉलेंटरी घेतल्यानंतर त्यांचं जर बघितलं तर एस पीचा रँक असतो, त्यासाठी मी शासनानं दिलेली आणि ते प्रोग्रेसवर आहे. जर एक माजी कर्नलला एस पीचा पोस्ट भेटला तर भविष्यात महाराष्ट्रात जेवढे कर्नल असेल, ज्याने रिटायर घेतलं असेल व्हॉलेंटरी, त्यांना त्या रँक भेटणार आहे. त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. या कार्यक्रमासाठी नामदेव पवार असेल, राजाभाऊ असेल, राजेंद्र राख असेल आणि आमचे असंख्य जे कार्यकर्ता आहे त्या लोकांनी या अहोरात्र मेहनत करून तिरंगा रॅली सक्सेस केली आहे. एकूण पन्नास फूटपेक्षा जास्त तिरंगा झेंडा आमचे कार्यकर्त्यांनी शिस्तबद्ध हातात घेतलेला आहे. सैनिकाचा सन्मान ठेवलेला आहे. सैनिक जाता जाता आम्हाला अभिनंदन केलं, धन्यवाद केलं आणि त्यांनी सांगितलं की काँग्रेसने रॅली काढली ते आम्ही मनापूर्वक तुम्हाला धन्यवाद देतो. त्यांचं समाधान झालेलं आहे आणि निश्चितही भविष्यात सैनिकासाठी जे करता येईल आम्ही ते करणार आहे, एवढंच सांगतो. पण एवढं सांगतो की द्वंद्व कब तक सहा जाए, द्वंद्व कब तक सहा जाए, युद्ध कब तक टाला जाए, अरे उठो राणा के वीरो, फेको भाला कहाँ तक जाए, जिस सिक्के पे हो भारत माँ का निशान, अब वो सिक्का आकाश में उछाला जाए. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, साहेब, काल दिवसभर तुमच्या नावानं काही अफवा देखील पसरल्या, काय व्हेरिफिकेशन दिलं?
भेट घेतलेली आहे असं कळतंय का तुम्हाला?
माझ्या नावाने
हा, म्हणजे अप्रत्यक्षरित्या तुम्ही अ, माजी आमदार प्रवेश करणार अशा प्रकारच्या अफवा होत्या, याच्यावर
म्हणजे हा
आभार कोण नाही नाही कोण कोण म्हणजे
काय म्हणणार?
नाही, राजकीय वर्तुळात.
नाही, सोशल मीडियावरती आणि बऱ्याच ग्रुपमध्ये
हे बघा, माझ्या नावाने कित्येक दिवसापासून अफवा चालू आहे आणि मोठ्या नाव माणसाच्या नावाने अफवा चालू असतात. आता राजेंद्र नाकाच्या अफवा नावाने का अफवा चालत नाही, असं असतं ते. त्यात काय
म्हणजे सव्वीस तारखेला अमित शहा नांदेडच्या दौऱ्यावरती आहे.
तसा काही नाही. मी तुम्हाला एक स्पष्ट सांगतो, मी काँग्रेस पार्टीचा आहे, पुढं पण राहणार आहे.
चला, धन्यवाद. हा.
त्यांचं हिंदी वाले.